ज्या डायलॉगने तुम्ही घराघरात पोहोचलाय, शिवाली अवली, सुरुवात तिथून करूया.
येस. हॅलो, मी शिवाली अवली कोहली. <laughs>
त्याच्यानंतर हे घराघरात तुम्ही पोहोचलात ह्या डायलॉग नंतर, त्या ॲक्टिंग नंतर प्रेक्षकांचा कसा प्रतिसाद आहे?
खूप कमालीचा आहे. आज आम्हाला 7.5 वर्ष झाली आहेत आणि आम्ही सातत्याने लोकांना हसवण्याचं काम करतोय आणि तितकाच कमालीचा रिस्पॉन्स येतोय. तर मला असं वाटतं की मी आज आमच्या टीमकडून आलेले आहे इथे आणि आम्हाला नॉमिनेशन आहे, आम्हाला अवॉर्डसुद्धा आहे. सो मला इतकं भारी वाटतंय की लोकं आमच्यावर इतकी प्रेम करतात. आता येताना सुद्धा जो आपला ताजला हा इव्हेंट आहे, तर खाली स्टाफसुद्धा आम्हाला बोलत होता की thank you so much, तुम्ही आम्हाला इतकं हसवता, इतकं काम केल्यानंतर यूट्यूबमध्ये तुमचे स्किट्स बघितल्यानंतर इतकं छान वाटतं. तर ते ऐकून असं वाटतं काहीतरी चांगलं करतोय आपण. सो खूप कमाल अनुभव आहे.
आज NDTV entertainment award पहिल्यांदा होतोय, एक वर्ष चॅनल होण्याआधी. आज तुम्ही इथे आलात ॲज अ गेस्ट, नॉमिनेशन, कसं वाटतंय?
खूप छान वाटतंय आणि मला असं वाटतं की NDTV Marathi entertainment awards आहेत. मी लहानपणापासून हा चॅनल बघत आले, कारण आमच्या घरात लागतोच लागतो चॅनल आणि त्यांनी आत्ता अवॉर्ड्स काढले आहेत आणि त्याचा आपण एक भाग असणं, नाही का, आपण लहानपणी असताना घरी बघणं, लहानपणी भाग असणं आणि आत्ता आपण त्या तिथे येणं हे माझ्यासाठी खूप भारी आहे.